शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्वाची आणि अशी आनंदाची अपडेट आहे, कारण मित्रांनो 2023 मध्ये यावर्षी पावसाने आधीच उशिरा हजेरी लावली. उशिरा पाऊस आल्यामुळे महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांच्या पेरण्या सुद्धा या उशीर झाल्या. आणि मित्रांनो झालं काय, शेतकऱ्यांच्या शेतामधील पीक उगतं ना उगतं शेतकऱ्यांचा जो पाऊस होता या पावसाने जवळपास 30 दिवसाचा कालखंड लोटला. या कालखंडामुळे झालं काय, शेतकऱ्यांचं जे पीक होतं उभं पीक, हे पीक वाळून गेलं. आणि मित्रांनो उरलं सुरलं जे काम होतं हे उरलं सुरलं काम ओल्या मोजकने केलं. कारण मित्रांनो जो ओल्या मोजक नावाचा जो व्हायरस होता हा व्हायरस जवळपास सोयाबीनच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनवर जास्त प्रमाणात पडला आणि शेतकऱ्यांचं उरलं सुरलं जे पीक होतं हे पीक फस्त झालं. तर मग मित्रांनो राज्य सरकारने केलं काय, शेतकऱ्यांना जी आर्थिक मदत द्यायची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर आपल्या राज्याचे जे कृषी मंत्री धनंजय मुंडे होते यांनी शेतकऱ्यांना 3 ते 4 हजार रुपये हेक्टरी मदत देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर राज्यामधील बऱ्याच जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना याची मदत सुद्धा मिळाली. परंतु मित्रांनो अद्यापही असे बरेच जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारचं नुकसान भरपाई मिळाली नाही. तर त्या शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची अशी अपडेट आहे, कारण त्या शेतकऱ्यांसाठी दुसरी यादी प्रसिद्ध करण्यात आली असून जे शेतकरी पहिल्या यादीमध्ये केवायसी पासून मुकले असेल त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने केवायसी करण्याचं सांगितलं होतं. परंतु शेतकऱ्यांना याची कल्पना नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी केवायसी केली नाही आणि त्यांना या अनुदानापासून वंचित राहावं लागलं. तर मित्रांनो आता आपल्याला ही यादी पाहायची कशी किंवा त्या यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे कसं पाहायचं, तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला प्रत्येक योजनेचे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम करायचं काय आहे, कारण की जे दुष्काळ पडला होता या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर हे नुकसान भरपाई द्यावी असा राज्य सरकारने सुद्धा निर्णय घेतला होता. तर आपल्याला या याद्या कुठे पाहायच्या, सर्वप्रथम म्हणजे तलाठी कार्यालय तहसील कार्यालयामध्ये या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. त्याचबरोबर तुम्हाला यादीमध्ये पाहायचे असेल तर तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर ते यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला विचारायचं आहे. परंतु मित्रांनो त्यासोबत तुम्हाला तुमचं आधार कार्ड पासबुक घेऊन जाणं गरजेचं आहे. जर ते यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला केवायसी सुद्धा करायची आहे. केवायसी केल्यानंतर हेक्टरी तुम्हाला 3500 रुपये मदत शासनाने जाहीर केली आहे. केवायसी केल्यानंतर 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या याद्यामध्ये तुमचं जर नाव असेल तर केवायसी करून या योजनेचा नक्कीच लाभ घ्या. परंतु अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना याची कल्पना नाही. तर मित्रांनो तुम्हाला हात जोडून एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे. आणि मित्रांनो, हा आपला टायगर आहे. या टायगर जर तुम्हाला आवडला असेल तर या टायगरसाठी सुद्धा एक लाईक, एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, आता थांबतो. वाट पहा एका योजनेची, नवीन रुची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. उठा.